नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पेज नंबर फिफ्टी एटवरील पोएम पाहणार आहोत. I speak, I say, I talk. Listen, repeat, learn and recite म्हणजे ऐका, म्हणा, शिका आणि म्हणून दाखवा. कविता मी समजावून सांगतेय. या कवितेमध्ये काय आहे तर प्रत्येक प्राण्याचा आवाज यामध्ये सांगितलेला आहे. जसे मराठीमध्ये आवाजदर्शक शब्द असतात तसेच इंग्रजीमध्ये जे आवाजदर्शक शब्द आहेत ते या कवितेमध्ये आहेत, ते आपण पाहणार आहोत. कॅट्स पर म्हणजे मांजरी गुरगुरतात, पर म्हणजे गुरगुरतात. लायन्स रोर म्हणजे सिंह, रोर म्हणजे गर्जना करतात. आउल्स हुट, आउल्स म्हणजे घुबडे, हुट म्हणजे घुतकारतात. बियर्स स्नोर, बियर्स म्हणजे अस्वले, स्नोर म्हणजे गो घोरतात. क्रिकेट्स क्रिक, रातकिडे जे आहेत ते रात्री किर किर असा आवाज करतात. क्रिक म्हणजे किरकिर आवाज करतात. माईस स्क्विक, उंदीर चीची असा आवाज करतात. शीप बा, मेंढ्या ज्या आहेत तर ते बेबे आवाज करतात. बट I speak, पण मी बोलतो. मंकीज चॅटर, माकडे जी आहेत तर ते दातांचा कटकट असा आवाज करतात. काउज मू, गाई ज्या आहेत त्या हंबरतात. डक्स क्वॅक, डक म्हणजे बदक, क्वॅक क्वॅक असा आवाज करतात. पिजन्स कू, पिजन म्हणजे कबुतरे, गुटरगू असा आवाज करतात. कू म्हणजे गुटरगू. पिग्स स्क्विल, जे डुकरे आहेत तर ते चित्कारतात. स्क्विल म्हणजे चित्कारतात. हॉर्सेस ने, ने म्हणजे खिंकाळतात. घोड्यांचा खिंकाळण्याचा आवाज येतो. चिकन्स क्लक, कोंबडीची पिलं जी आहेत तर ते क्लक क्लक असा आवाज करतात म्हणजे कलकलाट करतात. बट I से, पण मी म्हणतो किंवा बोलतो. फ्लाईज हम म्हणजे माशा गुणगुण करतात. डॉग्स ग्रोल, डॉग आहे म्हणजे कुत्रा, तो ग्रोल म्हणजे गुरगुरतो. बॅट्स स्क्रीच म्हणजे वटवाघळं जी आहेत तर ते स्क्रीच म्हणजे मोठा आवाज करतात, किंचाळतात.
Volume of solution hundred ml of
Wolves howl, wolves म्हणजे कोल्हे, तर ते काय करतात? कोल्हे कुई म्हणजे कुई कुई असा आवाज करतात. फ्रॉग्स क्रोक, croak म्हणजे डराव डराव, बेडूक जो आहे तर तो डराव डराव करतो.
volume of volume of saline present in hundred gram of
पॅरट्स स्क्वॅक, पोपट जे आहेत तर ते पोपट मोठ्याने आवाज करतात. स्क्वॅक म्हणजे मोठ्याने आवाज करतात. बीज बज, मधमाशा ज्या आहेत, बीज म्हणजे मधमाशा, बज म्हणजे गुंजारव करतात. बट I talk, पण मी बोलतो. अशा प्रकारे मी ही कविता तुम्हाला समजावून सांगितलेली आहे. आपण कविता मागच्या लेसनला लिहून काढली होती, आता आपण ती समजावून घेतली. या कवितेचे लेखक कोण आहेत? अननोन म्हणजे माहीत नाही, अननोन त्यालाच असं म्हणतात. ॲनॉनिमस, काय म्हणतात त्याला? ॲनॉनिमस. ठीक आहे मुलांनो, आपण ही कविता पाहिली, समजून घेतली. तुम्ही प्रत्येक प्राण्याचा आवाज जो सांगितलेला आहे तो आवाजदर्शक शब्द लिहून काढायचे आहेत आपल्या वहीमध्ये आणि त्याचा फोटो काढून आपल्या ग्रुपवर पाठवायचा आहे. ठीक आहे मुलांनो.
hundred.